नमस्कार मित्रांनो, स्त्रिया परपुरुषाशी प्रेम प्रकरण का करतात? बऱ्याच जणांना हा प्रश्न नेहमीच पडलेला असतो, म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि पुरुषांनी हा एकदा नक्कीच ऐका. मित्रांनो, अनेक जण प्रश्न विचारतात, स्त्रिया परपुरुषाशी का बोलतात किंवा का प्रेम करतात? तर या प्रश्नाला प्रश्न म्हणून हे उत्तर असू शकत नाही. पण तर बायका तर लफडी करतात. तुमच्या भाषेत म्हटलं तर बायका परपुरुषाशी जा प्रेम करतात, बायका लफडी करतात. कुणाबरोबर? त्यात त्यातही पुरुषच आहेत ना, मग पुरुषाबरोबर असं म्हणण्यापेक्षा ती बाई कुठल्या तरी पुरुषाबरोबर लफडं करते, तर तो पुरुषसुद्धा त्या बाईबरोबर लफडंच करतो ना. म्हणजे असं नाही की होत की ती बाई लफडं करते तर तो पुरुष म्हणजे पुरुष चांगलं काहीतरी करतोय असंही नाही. ते काय त्यांचं सामाजिक कार्य थोडीच आहे. स्त्रियांचं म्हणाल तर थोडंसं प्रॉब्लेम आहे. एकदा पायरी ओलांडली की किती पुन्हा जागेवर येत नाही, कारण तिला म्हणतात ना स्त्री म्हणतात. तर मित्रांनो, असं जवानीच्या जोशात संसाराला लात मारलेल्या स्त्रिया खूप पाहायला मिळतील. जवानी संपली की त्या तुकड्याला महाग होतात. हे नक्कीच बऱ्याच वेळाला संसार सुरळीत चालू असतो. लग्न झाले, मुलं आहेत, संसार सुरळीत चालू आहे, आपल्या बायकोला काय कळतंय म्हणून बाहेर चालू करतात पुरुष देखील. तर यांचंही तसंच असतं. सगळं सुरळीत चालू असताना बाहेर चालू असतं. नवरा कमावता असतो, मुलं शाळा कॉलेजमध्ये, आणि या बाहेर बऱ्याचदा संगतही नडते किंवा नात्यामधला संपलेला संवादही कारणीभूत ठरतो. म्हणून मित्रांनो, नात्याला वेळ द्यायला शिका आणि एकमेकांचा सहवास नक्की सोबत राहा. या आपल्यापासून दुरावतो तो म्हणजे नवरा असतो, आणि जो आपल्याबरोबर टाईम स्पेंड करतो, दिवसभर आपल्याबरोबर आहे, त्या व्यक्तीबरोबर थोडं आपल्याला आकर्षक वाटायला लागतं. आणि मग त्याच्यातूनच असं होतं की कुठेतरी मनात एक प्रेमाची पाल चुकचुक करते आणि मग सुरू होतं. याला जबाबदार फक्त ती स्त्री नसते, तर तो समोरचा पुरुष देखील तेवढाच जबाबदार असतो. मित्रांनो, आपल्या बायकोला चुकूनही असं काहीतरी त्यांच्यासोबत करत असतो. मग या सगळ्यांना बायका परपुरुषाबरोबर असे प्रकार करतात. या प्रकारे बायका लग्न करून देखील परपुरुषासोबत संबंध ठेवतात. याबद्दलची माहिती आजच्या लेखातून आपण जाणून घेतली आहे. मग प्रेम करतात असं म्हटलं जातं. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की यात जेवढी स्त्री जबाबदार असते तेवढा समोरचा पुरुष देखील जबाबदार असतो. असं म्हणताच येणार नाही की बाई लफडं करते, पुरुष देखील तेवढंच लफडं करतो.